रामकृष्ण हरी. परभणी शहरामध्ये विश्व हिंदू परिषदच्या वतीनं मागच्या 48 वर्षापासून पंढरपूर नगरी प्रसिद्ध असलेली वारकऱ्यांची आवडती गोपाळ दिंडी आयोजित करण्यात येते. आज दिनांक 17 जुलै 2024 रोजी परभणीमध्ये प्रति पंढरपूर परभणी अशी करण्यात आली. या कार्यक्रमामध्ये शहरातील नामांकित अनेक शाळांचे विद्यार्थी वारकरी वेशामध्ये सहभागी झाले. आज सकाळी या कार्यक्रमाचे उद्घाटन माळी गल्ली येथील हनुमान मंदिरापासून सुरुवात झाले व या कार्यक्रमाची सांगता माऊलीनगर येथे झाली. सुरुवातीला या कार्यक्रमाचे पूजन माननीय श्री विजयजी जोशी सर, श्री अष्टूरकर सर, श्री धारासूरकर साहेब, श्री मुंदडा साहेब, श्री आनंद पांडे सर, श्री कानडे काका, अनंतवार काका, तसेच Shri Kapre sir, Shri Aralkar sir, Shri Patil sir, Shri Rampurkar sir, Shri Shivprasad Kore, Shahane काका, SR Kulkarni sir, AJ Kulkarni sir, Shri Rode sir, Shri Lolge sir, Shrimati Gaikwad madam, Sau Sonawane madam, Sau Dhage madam, Sau Khating madam व सर्व शिक्षक बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच शहरातील प्रतिष्ठित व्यापारी विहिपचे श्री मनोजजी काबरा, डॉक्टर गव्हाणे, मोहनजी कुलकर्णी, सचिनजी देशमुख, रितेशजी जैन, गजानन नळगे आदींसह अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी हिंदू धर्माची पताका खांद्यावर घेऊन संस्कृती, भागवत धर्म, प्रति पंढरपूरचा हा जो अतिशय सुंदर असा हा कार्यक्रम होता. विद्यार्थ्यांमध्ये संस्कार निर्माण व्हावा, भाव जागृत व्हावा यासाठी दरवर्षी या दिंडीचे आयोजन करण्यात येते. अतिशय आनंदानं शहरातील सर्व व्यापारी बांधवांनी विद्यार्थ्यांना फराळाचे वाटप करण्यात आले. मुलांमध्ये आज सगळीकडे पंढरीचा नाद घुमघुमला होता. रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी, विठ्ठल.